राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास झटपट ठळक बातम्या. PM किसान, लाडकी बहीण, अतिवृष्टी अनुदान, कर्जमाफी, पीक विमा, देवेंद्र फडणवीस मोठ्या घोषणा अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये बघूयात. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार तीनशे एक्क्याऐंशी कोटींची नुकसान भरपाई, थेट खात्यावर होणार रक्कम जमा. फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने नाशिक जिल्ह्यातील तीन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना तीनशे एक्क्याऐंशी पॉईंट बावीस लाख रुपयांचे अर्थसहाय्य जाहीर केले आहे. असे मिळणार अर्थसहाय्य बघूयात. प्रति हेक्टर कोरडवाहू क्षेत्रासाठी आठ हजार पाचशे, प्रति हेक्टर बागायत क्षेत्रासाठी सतरा हजार रुपये, प्रति हेक्टर बहुवार्षिक फळपिके क्षेत्रासाठी बावीस हजार पाचशे. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान, एकोणतीस कोटी रुपये निधी मंजूर. डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार पैसे जमा. वाढीव ऐवजी विहित दरानेच मदत मिळत आहे. तीस हजार चारशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यात आज अनुदान जमा होणार. बीड जिल्ह्यातील अपडेट आहे आणि तालुक्याची यादी बघू शकतात. तुमच्या जिल्ह्यातील अतिवृष्टी मदत मंजूर झाली का आणि कधी येणार याची माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमचा जिल्हा कमेंट करा. विनाविलंब शेतकरी कर्जमुक्तीचा निर्णय घ्या, ॲडव्होकेट विष्णू ढोबळे यांची मागणी. चीन आणि पाकिस्तानमुळे शेतकरी संकटात, कांद्याची आखातातील निर्यात चाळीस टक्के घसरली. धान्य पुरवठा गोठल्याने दोनशे शाळात खिचडी गायब, विद्यार्थ्यांना खिचडी मिळेना, शिक्षण विभागाने लक्ष द्यावे, पालकांची मागणी. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. बियाणे, खत विक्रीवर नऊ भरारी पथकांची राहणार आता करडी नजर. बोगस खते, बियाण्यांबाबत फसवणुकीची तक्रार नाही. कृषी केंद्राची तपासणी, अवैध साठेबाजी करणाऱ्यावर केली जाणार कारवाई. कसे मिळणार तीन महिन्यांचे रेशन? दुकानातील मशीन बंद. सहा पॉईंट सत्तेचाळीस लाख रेशन कार्ड धारक, सर्व्हर डाऊनचा फटका, वारंवार दोष. ह्युमनीमुळे चार एकर सोयाबीनवर शेतकऱ्याने फिरविले रोटावेटर. सावळदबारा येथील घटना, रोग आटोक्यात येईना. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. जिल्ह्यातील अकरा हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तेरा लाख एकाहत्तर हजार मंजूर. मे महिन्यातील पावसाच्या तडाख्यात झाले होते पिकांचे नुकसान, खात्यात जमा होणार रक्कम. याद्या अपलोड झाल्यानंतर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार ही मदत. शेतकरी मित्रांनो, केलं का सबस्क्राईब? केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट देखील सर्वात पहिले पाहायला मिळेल. जिल्हा कमेंट नक्की करा.
आई उद्याही हाच सदरा घालायचा का? दोन गणवेशाचे स्वप्न भंगले. मोफत गणवेश योजना पहिला मिळाला, पण दुसरा गणवेश कधी मिळणार? उंच गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी कृत्रिम तलाव बांधणे शक्य आहे का? हायकोर्टाने सरकारकडे मागितली माहिती. पीएम किसानसाठी शेतकऱ्यांना इशारा. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आर्थिक मदत घेणाऱ्या शेतकऱ्यांना बनावट संदेश व लिंक्सपासून सावध राहण्यास सांगितले आहे. PM Kisan योजनेच्या नावाने बनावट मेसेज, लिंक व ॲपद्वारे सायबर ठग फसवणूक करत आहेत. अतिरिक्त हप्ता किंवा बोनस मिळणार असल्याचे सांगून आधार क्रमांक, बँक तपशील व ओटीपी मागितले जातात. लिंकवर क्लिक केल्यास फोन हॅक होऊ शकतो व बँक खात्यातील पैसे काढले जाऊ शकतात. म्हणून अनोळखी लिंकवर क्लिक करू नका, असे मंत्रालयाने सांगितले. सोने आणि चांदी लाखावर उलाढाल आली निम्म्यावर, व्यवसाय साठ टक्क्यांनी घसरला. ग्राहकांचे सध्या वेट अँड वॉच. पावसाचा पॅटर्न बदलला, कधी जुलैत तर कधी ऑगस्टमध्ये जोर. निसर्गाचा लहरीपणा, ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम, जिल्ह्यातील जलसाठ्यांनी गाठला तळ. आठ महिन्यानंतर चारशे अठरा लाभार्थी निराधार योजनेसाठी ठरले पात्र, अडोतीस लाभार्थी अपात्र. सभा झालीच नाही, मोहाडी तालुक्यातील प्रकार. भंडारा जिल्ह्यातील अपडेट आहे. विधवांच्या बँक खात्यावर जमा केले अनुदान. रासायनिक खतांच्या किमतीत वाढ, शेतकऱ्यांचा आक्रोश. एकोणवीस टक्क्यांपर्यंत मिश्र खतांच्या किमतीत वाढ झाली आहे. वन्य प्राण्यांकडून नुकसान, शेतकऱ्यांना भरपाई द्या, युवक काँग्रेसकडून वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना निवेदन. नऊ हजार हेक्टरवरील उसावर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव, उत्पादनात घट येण्याची व्यक्त होतेय भीती. बोगस बियाणे, अप्रमाणित खत विक्रीचा शेतकऱ्यांना फटका, तहसीलदारांना दिले निवेदन, दोषींवर कारवाई करण्याची मागणी. शासनाच्या परिपत्रकानुसार युरियासारख्या प्रतिबंधित खतांचीही सर्रास विक्री होत आहे. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट आहे. कमी ओलाव्यामुळे कपाशी पिकावर मुळकूज आणि खोडकूजचा प्रादुर्भाव. शेतकऱ्यांनो, वेळीच व्यवस्थापन करा, कृषी विज्ञान केंद्राचे आवाहन. सगळ्यांना हवे पैशाचे पीक. जिल्ह्याचा पॅटर्न बदलतोय. हवामानातील बदल शेती आणि पिकांसाठी ठरतोय सर्वाधिक घातक. गोकुळची उत्पादकांसाठी खुशखबर. परराज्यांतून म्हैस खरेदीसाठी अनुदानात दहा हजारांनी वाढ. संचालकांच्या सभेत निर्णय, सचिवांचे अनुदानही वाढवले. केरलीतील गोठ्यातून म्हैस खरेदी करणाऱ्यांना चाळीस हजार. पुरणपोळी शौकीनांचा हिरमोड. सणासुदीत डाळ महागणार. किलोमागे पाच ते दहा रुपयांची दरवाढ. सर्वसामान्यांना बसणार ऐन सणातच फटका. आंतरराष्ट्रीय बाजारात हरभऱ्याचा भाव वाढला.
लेकीसाठी सरकार देणार एक लाख रुपये. योजनेसाठी अर्ज कसा करायचा, कोणाला मिळणार लाभ, याची सविस्तर संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला एक हजार लाईक आल्याचं पाहिजे. विद्यार्थ्यांच्या खात्यात चार हजार रुपये येणार का? तर सोशल मीडियावर सध्या एक मेसेज व्हायरल होत आहे. एक मार्च दोन हजार वीस नंतर ज्यांचे दोन्ही पालक किंवा एक पालक निधन पावले आहेत आणि मुलाचे वय अठरा वर्षांपेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील दोन मुलांना मुख्यमंत्री बालसेवा योजनेअंतर्गत प्रत्येकी चार हजार रुपये दरमहा मिळणार आहेत, असा दावा यात करण्यात आला आहे. तुम्हाला हा मेसेज आला असेल तर सावधान, अशा नावाची कोणतीही योजना अस्तित्वात नाही, त्यामुळे यावर विश्वास ठेवू नका. आज शाळांना सुट्टी. चंद्रपूरनंतर आता भंडारा जिल्ह्यातील अंगणवाडी, शाळा, कॉलेजला आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. उद्या या जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून प्रशासनाने शाळांना सुट्टी देण्याचा निर्णय घेतला आहे. अतिवृष्टी काळात नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले आहे. भंडाऱ्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी याबाबत आदेश दिले आहेत. बाजरीचा पेरा पडला मागे, आता हवे पैशाचे पीक, शेतकरी होतायत स्मार्ट. सातारा जिल्ह्यातील खरीपाची स्थिती. सोयाबीन पिकाचे क्षेत्र वाढले, कारण सोयाबीन पैसा मिळवून देते. बळीराजाकडून बाजाराचा अभ्यास. अंगणवाडी सेविका मदतनीसांना तीन वर्षांपासून नाही प्रोत्साहन भत्ता. अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे प्रशासनास निवेदन. दोनशे छप्पन्न शेतकऱ्यांचा शासनाला टोपी घालण्याचा प्रयत्न. काहींनी नियम डावलले, काहींनी नसलेल्या पिकाचा तर काहींनी पिकासह शेतकरी नसलेल्या जागेचा काढला विमा. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रकार. चिपळूणातील एकशे बासष्ट दिव्यांगांच्या खात्यात तीन दिवसात अनुदान. नगर परिषद प्रशासनाकडून कार्यवाही सुरू. रत्नागिरी जिल्ह्यातील अपडेट. कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी निवेदन. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिले जिल्हाधिकारी यांना निवेदन. राज्य सरकारची बंदी, वापरू नका प्लास्टिक फुले. नैसर्गिक फुलांच्या उत्पादकांना मोठा दिलासा. प्लास्टिक फुलांचा वापर वाढल्याने नैसर्गिक फुलांची मागणी मोठ्या प्रमाणात घटली होती. चवीबरोबरच आरोग्याचा फायदा. पावसाळ्यात रानभाज्यांची जादू. तज्ज्ञ म्हणतात, विविध प्रकारच्या रानभाज्यांमध्ये आहेत भरपूर पोषणमूल्ये, आरोग्यासाठी उत्तम. ई पीक पाहणी ॲप दहा दिवस राहणार बंद. एकवीस ते एकतीस जुलै दरम्यान तांत्रिक सुधारणा आणि चाचण्यांसाठी निर्णय. मोबाईल सीडिंग एकावन्न टक्के पूर्ण. रेशनच्या धान्याचा मेसेज मोबाईलवर कधी येणार? काळाबाजार अद्याप सुरूच, ठोस अंमलबजावणीचा अभाव, शासकीय उदासीनता कारणीभूत.
दरवाढीच्या भरवशावर चाळीत ठेवलेला कांदा सडण्याच्या स्थितीत, शेतकरी आर्थिक संकटात. नुकसानीच्या भीतीने बाजार समितीत कांद्याची आवक. आठशे ते बाराशे रुपये इतका सरासरी दर आल्याने शेतकऱ्यांचा अपेक्षा भंग झाला आहे. दररोज कांद्याच्या भावात मोठी घसरण होत आहे. आधी बांगलादेश कांदा निर्यात बंदीचा फटका शेतकऱ्यांना बसला, आता घसरलेल्या दराचा. मोठा निर्णय, पगारात मोठी वाढ. राज्यातील साखर कारखान्यांमध्ये काम करणाऱ्या कामगारांसाठी गुड न्यूज आहे. राज्य सहकारी साखर कारखाना संघटनेचे अध्यक्ष पी आर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली साखर संकुल मुंबई येथे त्रिपक्षीय समितीची बैठक पार पडली. यात मोठा निर्णय घेण्यात आला. दहा टक्के वेतनवाढ देण्याचा निर्णय त्रिपक्षीय समितीने घेतला आहे. यामुळे कारखाना कामगारांच्या पगारात सरासरी दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे पर्यंत वाढ होणार आहे.
सोन्याचे दर घसरले, बघूयात आजचे रेट. सोनं खरेदी करण्यासाठी जात असाल तर आजचे दर नक्की वाचा. मुंबईत चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचे दर एक हजार तीनशे साठने कमी झाले आहेत. कालपर्यंत या सोन्याला एक लाख दोन हजार तीनशे तीस इतके पैसे मोजावे लागले होते. आज याच सोन्याचे भाव एक लाख नऊशे सत्तर इतके झाले आहेत. तर बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याची किंमत काल त्र्याण्णव हजार आठशे रुपये इतकी होती, तर आज याचेच दर ब्याण्णव हजार पाचशे पन्नास इतकी झाली आहे. तसेच अठरा कॅरेट दहा ग्रॅम सोन्यासाठी तुम्हाला आज पंच्याहत्तर हजार सातशे तीस इतके पैसे मोजावे लागतील.
PM किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता दोन हजार रुपये. नवीन तारीख बघूयात. खात्यात दोन हजार रुपये कधी येणार? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकरी करत आहेत. खात्यात दोन हजार रुपये कधी जमा होणार याकडे त्यांचे लक्ष लागले आहे. अशातच आता पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन ऑगस्ट रोजी वाराणसी दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात ते यासंदर्भात गुड न्यूज देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान याआधीही मोदींनी खरीप हंगामाच्या सुरुवातीला वाराणसीमधून हप्ता जाहीर केला होता. राज्यात पुन्हा मुसळधार. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरील क्षेत्रामध्ये पावसाच्या धर्तीवर ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मराठवाडा, विदर्भातही पावसाच्या जोरदार सरींची बरसात होईल असा प्राथमिक अंदाज वर्तवत हवामान विभागानं या भागांमध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. एकवीस ते सत्तावीस जुलै दरम्यान राज्याच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.